नाही नाही, बस बस. खाली बसा, मांडी घालून बसा.
विचारा, काय विचारायचंय ते.
मांडी घालून बसा.
कॅमेरा चालू झाला.
कॅमेरा चालू झाला का? ओके.
जेवला तुम्ही सगळे? सगळे जेवला ना?
आज INDAPUR दौरा सुरू आहे, कशा प्रकारे प्रचार सुरू आहे आणि कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत? अनेकांना धमकी येत असं तुम्ही भाषणामध्ये उल्लेख केला. कार्यकर्त्यांच्या नक्की कार्यकर्त्यांना कुणाकडून धमक्या दिल्या जात आहेत आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये कार्यकर्त्यांना आपल्या माध्यमातून कशी ताकद दिली जाणार आहे?
आज आम्ही सकाळपासून, सकाळी जवळजवळ 8:30 8:45 वाजल्यापासून आम्ही सर्वजण राष्ट्रवादी शरद पवार गट असा आम्ही सगळेजण, आमचे जे कार्यकर्ते असतील, आमचे जे पदाधिकारी आहेत, ज्येष्ठ आहेत, असे आम्ही सर्वजण मिळून, आमच्या सर्व माता भगिनी मिळून आम्ही सकाळी 8:30-9 वाजताच आज प्रचाराला सुरुवात केली. आणि आम्हाला जो आज रिस्पॉन्स आज इथे, खरं तर आम्ही प्रचार याआधीच सुरू केलेला होता, परंतु आज INDAPUR तालुक्यामध्ये आम्ही ह्या बाजूनी आज सुरू केलेला आहे. मग तावशी असेल, उद्धट असेल, जांब असेल आणि अजून पहिलं गाव आपलं कुठलं होतं, सपकळवाडी होती, पुरवली, आता पुरवली होतं. तर अतिशय सुंदर प्रतिसाद आहे. म्हणजे खरंच देवाचे आभार आम्ही सर्वजण मानतो की देव आमच्या पाठीशी आहे.
वहिनी, काही दिवसांपूर्वी सोमेश्वरनगर येथे युगेंद्रदादा पवार यांना घेराव घातला होता काही कार्यकर्त्यांनी. तर या संदर्भात आपण आई म्हणून काय भावना?
आणि त्याला जोडून हा प्रश्न की सुप्रिया सुळेंनी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षकांना एक पत्र लिहिलं होतं, यामध्ये युगेंद्र पवार आणि रोहित पवारांना तात्काळ सुरक्षा द्यावी अशी मागणी केली होती. कारण त्या पत्रामध्ये असा उल्लेख केला होता की युगेंद्र पवार आणि रोहित पवारांच्या जीवाला धोका आहे. एक आई म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, हे आता सगळा जो हा माहोल आहे हा राजकीय आहे, बरोबर आहे. मला वाटत नाही जे कोणी लोक तिथे, मी दोन लोक येणाऱ्यांना घेराव म्हणत नाही. आणि मला असं वाटतंय रोहित दादा असतील, युगेंद्र दादा असतील, हे ह्या दोन लोकांना उत्तर द्यायला खंबीर आहेत. त्यांना शेवटी त्यांच्या आजोबांची शिकवण आहे चांगली, त्याच्यामुळे मला असं वाटतंय त्यांनी, युगेंद्र दादांनी चांगल्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे. आणि त्या लोकांना देखील जे आले होते त्यांना देखील त्यांची चूक कळून चुकली होती की आपण इथे यायला नको पाहिजे होतं, आपण उगीचच, म्हणजे कधी कधी कसं असतं, उगीचच काहीतरी विरोधकांना आता काय झालंय, मुद्देच राहिलेले नाहीयेत साहेबांच्या बद्दल आणि ताईंच्या बद्दल बोलायला मुद्दे नाहीयेत, म्हणून ते असे छोटे छोटे मुद्दे शोधून काढतात.
रोहित पवार हे अगोदर व्यावसायिक होते आणि नंतर राजकारणामध्ये आले. आता राजकारणामध्ये आल्यानंतर त्यांनी भाजपच्या विरोधात जी भूमिका मांडायला चालू केली, यानंतर आता युगेंद्र पवार थोडे थोडे सक्रिय झालेत. ते देखील सुरुवाती व्यावसायिकच आहेत सुरुवातीपासून, आता राजकारणामध्ये आलेत. जशी रोहित पवारांवरती ईडीची कारवाई करण्याचा प्रयत्न भाजपच्या माध्यमातून झाला, तशी कारवाई करण्याचा प्रयत्न युगेंद्र पवार होऊ शकतो का?
हे बघा, आता ते मी तर कोणावर कारवाई करत नाहीये ना, त्याच्यामुळे हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला विचारणं मला वाटत नाही योग्य आहे. आणि कसं आहे, शेवटी हे लोकशाही आहे, सर्वजण ताई हेच सांगतात, साहेब हेच सांगतात, त्याच्यामुळे आता जो होगा वो देखा जाएगा, आता काय करणार ना.
तुम्ही सातत्याने भाषणामध्ये असा उल्लेख करताय की अनेकांना धमक्या दिल्या जात आहेत, नक्की कुणाकडून धमक्या दिल्या जात आहेत आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही कार्यकर्त्यांना कशी ताकद देणार आहात?
कसं आहे, आमचे जे कार्यकर्ते आहेत, आमचे जे इथे ज्येष्ठ आहेत, ते आम्हाला येऊन सांगतात की आम्हाला सांगितलंय की आज या कार्यक्रमाला जाऊ नका. मी परवा दिवशी पुरंदरमध्ये होते, पुरंदरचं जे माळशिरस गाव आहे त्या गावामध्ये मी गेले होते, तिथे देखील आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पोलिसांचे फोन येत आहेत आणि आम्हाला धमकी दिली जाते की तुम्ही या कार्यक्रमाला जायचं नाही. पण तरी सुद्धा कसं आहे, म्हणजे गंमत आहे ही की लोक पण एवढं त्यांना धमकी दिली जातीये, एवढं दबाव टाकला जातोय, तरी पण येत आहेत लोक. म्हणजे शेवटी मायबाप जनता हुशार आहे ना, त्यांना माहिती आहे. आणि आव्हान काय करायचं, मी आव्हान करण्या इतपत मी कोणी मोठी नाहीये. आम्ही आज इकडे ताईंचा प्रचार करायला सर्वजण एक सर्वसामान्य कार्यकर्ती म्हणून मी आज इथे आलेले आहे. आमचं सामाजिक काम आहे या भागामध्ये, त्या एक आणि आमची ह्या भागामध्ये प्रत्येक घराशी आमचं एक नातं आहे, एक कौटुंबिक नातं आहे. त्या नात्याने मी आज इथे आलेली आहे की सगळ्यांना विनंती करायला की प्रत्येकाने आपल्या सत्सत विवेक बुद्धीला विचारावं की आपण जो निर्णय घेणार आहोत, आपलं जे मत आहे ते आपण कोणाला दिलं पाहिजे, याचा प्रत्येकाने विचार करावा.
सकाळपासून प्रचार सुरू आहे, कशा प्रकारे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी उत्साह पाहायला मिळतोय, कशा प्रकारे कार्यकर्ते या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत?
तुम्ही आत्ता पाहिलंच आहे, तुम्ही माझ्या सोबतच आहात आणि तुमच्या चेहऱ्यावरती हास्य आहे, त्याच्यावरूनच उत्तर आहे की उत्साही आहेत कार्यकर्ते, जोशात आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बाब म्हणजे आहे की माझ्या माता भगिनी तर आहेतच, ज्येष्ठ आहेत, पण डबल म्हणजे जी संख्या आज जी आहे ना ती युवकांची आमच्या सोबत आहे. सगळे तरुण युवक आमच्या सोबत आहेत.
सातत्यानं अजित पवारांनी घेतलेली भूमिका ही बारामतीकरांना पटली नव्हती, बारामती लोकसभेतील लोकांना पटली नव्हती अशी चर्चा आहे. तुम्ही एक पवार कुटुंबियातला एक भाग आहात, अजित पवारांनी घेतलेली भूमिका तुम्हाला कितपत योग्य वाटते की अयोग्य आहे?
हे बघा, आता आम्ही सर्वांनी ह्याच्यामध्ये उडी घेतलेली आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे, तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्ही सगळे हे चित्र जवळून पाहत आहात. त्याच्यामुळे कसं आहे, हे राजकारण आहे शेवटी, कळलं का? कुटुंब वेगळं आणि राजकारण वेगळं. राजकारणामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे निर्णय घ्यावे लागतात, ते आपण त्या परिस्थितीनुसार त्यांना ते निर्णय घ्यावे लागतात. आता आम्ही ही जी भूमिका घेतली आहे ती आमचं वेगळं वैयक्तिक मत आहे, इतरांची काय मतं असतील त्याच्यावरती मी भाष्य करणं योग्य नाही ना.
बापूंनी एक काटेवाडीमध्ये वक्तव्य केलं होतं, ते वक्तव्य प्रचंड व्हायरल झालं आणि यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून बापूंना ट्रोल करण्यात आलं. बापूंनी अजित पवारांविषयी खालच्या पातळीवरती जाऊन वक्तव्य करू नयेत, अन्यथा इथून पुढच्या कालावधीमध्ये कार्यकर्ते त्यांना जशास तसं उत्तर देतील असं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून इशारा देण्यात आला. त्यावेळेस तुम्ही देखील त्या सभेवेळेस उपस्थित होता. नक्की बापूंना काय म्हणायचं होतं की त्याचा अर्थ चुकीचा काढला जातोय का, असं काय वाटतं तुम्हाला?
युगेंद्र दादांनी त्याच्या पुढे सांगितलं की बापूंचा तो मानण्याचा उद्देश नव्हता.
मान्य आहे. हे बघा, आता सगळंच तुम्हीच सांगताय, हे पण तुम्हीच बोलताय आणि ते पण तुम्हीच बोलताय. दादांनी, युगेंद्र दादांनी त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. हे बघा, बारामतीच्या आणि इंदापूरच्या लोकांना श्रीनिवास बापू काय आहेत हे सांगायची गरज नाहीये. त्यांचा स्वभाव हा अतिशय सरळ आहे, मन मिळावं आहे आणि ते कधीही असं चुकीचं, मी त्यांची अर्धांगिनी आहे, मी तिथे समक्ष होते, मी स्वतः माझ्या कानाने ऐकलेलं आहे ते काय बोललेले आहेत आणि त्याच्यानंतर स्पष्टीकरण देखील दिले.
सगळेजण विचार करतायत की ताईंना बघू, इंदापूरवाले, बारामतीवाले, भोरवाले, वेल्हा, पुरंदर, दौंड हे काय निर्णय घेतात याच्या सगळ्याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि आज माता भगिनींनो, आज ही संधी तुमच्यावरती आलेली आहे. अभी नहीं तो कभी नहीं. त्याच्यामुळे आपल्याला जसं तुझ्या आईने तुला काय शिकवलं, एक तीळ किती जणांच्या वाटून खायचा? नक्की असं नाही करायचं. तुझ्या आईने शिकवलं एक तीळ एक तिळीच खायचं, असं शिकवलं नाही शिकवलं. माझ्या आईने मला काय शिकवलं, एक तीळ 7 जणांच्याच वाटून खायचा. कोरडी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने खाऊ, स्वतःच्या कष्टाने खाऊ, ना लाभार्थी हो ना मलिदा गँगचा भाग हो. उपाशी राहायला लागलं तरी पण आम्ही जी सत्याची साथ आहे ती आम्ही कधी पण सोडणार नाही. आपल्याकडे म्हण, आमच्याकडे आता इथे आम्ही अनेक वेळा इथे येऊन गेलेली आहे. पूर्वी प्रचारासाठी यायचे, मगाशी तर खोगरे अण्णाने माझ्यावरती चक्क आरोपच केला. आता काय करू, असं होतंय म्हणजे असं केलं तरी नावं ठेवतात, तसं केलं तरी नावं ठेवतात. मला म्हणाले तुम्ही आला गेला याला उमेदवार निवडून दिला, प्रचार केला आणि तो उमेदवार बघा आज कुठे गेला. म्हटलं मला म्हणजे पाप केलं तुम्ही, मारुती राया चुकलं माझं, मला कृपा करून माफ कर. काय करू आता, लोकांची थोडीशी मती कधी कधी बदलते, चुकतंय निर्णय, येतील परत, घरच्यातनं उडून जातात आई वडिलांना सोडून पोरं. त्यांना काय माहिती आई वडिलांनी किती कष्ट काढल्या, किती कष्ट घेतले. आज इथे ताई बसल्या, आज तुम्हाला मुलं किती आहेत? हा, 2 मुलगे, 2 मुलं 2 मुली, नशीबवान आहात तुम्ही. पण तुम्ही काय केलं, आज जर तुमचा मुलगा तुमच्या समोर आला आणि म्हणाला की आई तू माझ्यासाठी काय केलं ग, काय शेवटी तुम्हाला सून आहे. समजा तुम्ही स्वयंपाक केला, मटण जर केलं समजा घरात, तुमच्या लेकाला तुमच्या हातचा स्वयंपाक आवडतो का बायकोच्या हातचा स्वयंपाक आवडतो? हा?
सांगतो, आता खोटं नाही बोलायचं. आता जास्त तिथं आहे म्हणल्यावरती कॅमेरा चालू आहे म्हणणार आशुतोष म्हणजे आईचा. मी म्हणजे याच्या गमतीचा भाग सोडा, पण इथं बसलेल्या प्रत्येकाला आईने पिठलं जरी केलं आणि बायकोने तिथं मटणामध्ये सोनं जरी घातलं तरी आईचं पिठलं वर्चस्वच राहणार आहे. आईच्या पिठल्याची जी किंमत आहे ती आपण कधी करू शकत नाही. बांधवांनो, मी एक सांगते, आई वडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, परंतु कोणत्याही गोष्टीसाठी आई वडिलांना कधी सोडू नका, त्यांना कधी अंतर देऊ नका. राहिला विषय आमचं काम, इथे फाउंडेशनच्या मार्फत आम्ही काम केलं, या भागात असेल अनेक ठिकाणी आम्ही जे मोफत विहिरी खोदून द्यायचं काम केलेलं आहे, ओढ्याचं काम केलेलं आहे. आपल्याकडे असं म्हणतात, भूक असेल तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल तेवढं त्याला खाणं, तेवढं खाणं त्याला प्रकृती म्हणतात, भूक असेल त्याच्यापेक्षा जास्त खाणं त्याला विकृती म्हणतात. आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून इतरांना मदत करणं याला आपली भारताची संस्कृती म्हणतात. आणि आज आपण पवार साहेबांना, तुम्ही सर्वजण इथे उपाशी, काय पाणी नाही प्यायला, जेवण नाही इथे, पण तुम्ही सर्वजण तहान भूक विसरून तुम्ही आज इथे उपस्थित राहिलेले आहात. ते निव्वळ शरद पवार साहेबांच्या प्रेमापोटी त्यांना तुम्हाला अडचणीत आलेले असतील तर तुम्हाला त्यांना पराजित झालेलं बघायचं नाहीये, आणि म्हणून तुम्ही आज इथे आपण सर्वजण जमलेलो आहोत.
हां, बोला की. हां, बोला की तेव्हा.
त्याच्यामुळे यंदा येणारा जी 7 तारीख आहे ती विसरू नका.
कोरवलीत आहे. कोरवली कोरवली.
मुलींनो, सुट्टीचे दिवस आहेत, माहेरी जाऊ नका.
काय नाही, बोला की. फोन केला, बोला की.
माहेरी जर गेला तर परत या, मतदान करा आणि पुन्हा तुम्ही माहेरी जाऊ शकता.
नाही, निवांत करू फोन, काम होतं थोडं. निवांत करू का फोन जरा?
तुमची भावजाई तुमचा मान माहेरी ठेवणार आहे याची मी तुम्हाला 100% खात्री देते.
फोन करतो माघारी, थांबा. अहो, ते मोबाईल हातात आहे, कॅमेरा चालू केला आहे, 10 मिनिटं फोन करतो.
आपल्याकडे हल्ली असंच होतंय, निष्ठा असेल. आपण आता मुलांना काही काय झालंय माहितीये का, खोटं बोलायला शिकवायला पाहिजे मुलांना स्वप्नील, हो का नाही?
करतो फोन, थांबा, ठेवा.
निष्ठा, कुठली निष्ठा, कसली निष्ठा? आदर्श, आदर्श शब्द म्हणजे बदनाम झालेला आहे. खरं बोलणं नाही, आता घोटाळ्याला नाव आदर्श झालं, मग आदर्शाला काय म्हणायचं? आज चांगला झाला आदर्श घोटाळा, आदर्श झाला. मग आमचे आदर्श शिक्षक काय झाले?
70 कोटीचा आदर्श आहे ना, 70 कोटीचा बायसा आहे.
हा, आता ते आपल्याला आपल्याकडे आलेत का, आपण बघितले का? त्यामुळे आता आपण ते नाही बोलायचं, आता जाऊ दे.
जग सारं विश्व वापरते की महाभारत वापरते की भारतात काय केलं आधी त्याला सांगायची गरज आहे का? आम्ही सगळे आम्ही मराठी माणसं आहे, ती पवार साहेबांना माणसं आहे. भारतीय संविधानाला मानणारा पवार साहेब आहे. आणि पवार साहेबांनी नामकरण केलं ते 1984 केलं, म्हणून त्या विचाराची आम्ही माणसं आहे. म्हणून जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष. एवढीच काळाची गरज आहे.
दादा, मी तुम्हाला इतकी वर्ष बघतेय, आवाज मात्र खणखणीत, बाकी हो, अहो काय नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला?
मला एक मला येत नाही.
तर सांगायचं एक एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत तिथे, इतकी म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुम्ही सगळे जो मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला. हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात, पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत. 84 वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी 84 वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचे, बरोबर? त्याच्यामुळे मुलींनो, तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा, आतमध्ये गेल्यावर
जगात राष्ट्रवादी पक्ष असा आहे तो भारतीय संविधानाला मानतो, तोच राष्ट्रवादी पक्ष हिंदीत काळाची गरज आहे.
दादा तुम्ही, मी तुम्हाला इतकी वर्ष बघतीये, आवाज मात्र खणखणीत, बाकी काही हो.
मला येत नाही, मला येत नाही.
अहो काय नाही, आपला आवाज शाबूत आहे, मेंदू शाबूत आहे, काय करायचंय तुम्हाला? तर सांगायचं एक एवढं तात्पर्य आहे की आपल्याला शेवटी ताईंना भरघोस मताने आपल्याला दिल्लीला पाठवून द्यायचं आहे. त्याकरता आपल्या सर्वांचं सहकार्य. आज मी तेच बघतेय, तरुण मुलं आहेत तिथे, इतकी म्हणजे तरुण युवा पिढी जी आहे, आज तुम्ही स्वप्नील आहे, तुम्ही सगळे जो मित्र परिवार आहे, अतुल आहे, सगळ्यांनी तुम्ही आज इथे प्रवेश केला. हे एकच संकेत आहे की आता काळ बदलत चाललेला आहे आणि तुम्ही तरुण आहात, पण साहेब पण तुमच्या इतकेच तरुण आहेत. 84 वर्षाचा योद्धा आहे आणि तरुण आहेत ते. त्याच्यामुळे आपण सर्वांनी 84 वर्षाचे जोपर्यंत होणार आहोत ना, तेव्हा साहेबांचा आदर्श घ्यायचा आणि साहेबांसारखाच आपण खंबीरपणे सत्याच्या बाजूने लढत राहायचे, बरोबर? त्याच्यामुळे मुलींनो, तुम्हाला तरुण नवरे पण एखादे दबाव टाकू शकतील की आता इथे पती आहेत का मला माहिती नाही, असतील नसतील तर चांगलं सांगितलं तुतारी वाजवायची तर होय म्हणायचं, जर सांगितलं दुसरं चिन्ह वाजवायचं होय म्हणायचं, होय बाबा सगळं करतो बाबा, आतमध्ये गेल्यावर बूथमध्ये आपल्याला जे करायचं ते कळलं? बायका नेहमी कशा असतात, साडी शेवटी सगळ्यांना विचारते, ही आवडली का, ती आवडली का, ती आवडली का, शेवटी घ्यायची तू पिवळ्या रंगाचीच साडी, किती कुणी कुठलाही रंग द्या.
बरोबर? त्याच्यामुळे आपल्या सतत विवेक बुद्धीला विचारा की आपलं मन आपल्याला काय सांगतंय. आपल्या वडीलधाऱ्यांना आपण अंतर देणार का? आपल्या घरातल्या चुलत्याला आपण अंतर देणार का? आलं लक्षात? एक लक्षात ठेवा, आज तुम्ही जो निर्णय घ्याल, आज तुमची मुलं बघताय, ते तुमचं अनुकरण करणार आहे. आलं लक्षात?
नाही.
याच्या आधी मी आता उद्धट गावामध्ये गेले होते, ओके. तर त्या गावामध्ये मुलांना मी गेल्यावरती एक तरुण तडफदार मुलगा आतमध्ये चालत आला. आमची सभा चालू होती तर तिथे अण्णा वयस्कर बसले होते. गर्दी होती भरपूर, जागा बसायला नव्हती. आला तो मुलगा, रवींद्र त्याचं नाव, आला आणि मला कोणीतरी सांगितलं, तो बसला माग.
सरपंच, त्या गावचे सरपंच.
नाही नाही, अरे थांब ना एक मिनिट. हा, माग बसला तो. हा, तर माग बसल्यावरती मला कोणतरी काय म्हणालं, तो गावचा सरपंच आहे. आता सरपंच आहे म्हणल्यावरती मला पण धडकी भरली, बापरे, म्हणजे एवढं मोठं पद आहे त्याच्याकडे, त्याला तर आपण नीटच बसवलं पाहिजे, होय की नाही? आता एवढं मोठे आपल्या आपण शिकायला लागलोय ना, आपल्या आजूबाजूला काय चाललंय, पदाला जास्त मान द्यायचा, वयाला मानाला काही नाही द्यायचा. ह्याला आला तो बसला. मी म्हटलं अरे सरपंच पुढे ये. तो बिचारा लाजत बिजत घाबरत बिबरत आला आणि इथं ते एक वयस्कर बसले होते, त्यांच्या पुढे येऊन बसला तो. त्याच्यानंतर मला वकील साहेब म्हणतात, अहो वकील साहेब, आपलं वहिनी साहेब ते आहेत ना, तो पुढे येत नव्हता कारण ते पुढे बसलेत ना, ते त्याचे चुलते आहेत. मी म्हटलं आधी उठ आणि मागे बस, त्या चुलत्याच्या मागे जाऊन बसला. तो पण बिचारा उठला रवींद्र आणि त्यांच्या चुलत्याच्या मागे जाऊन बसला. हे आहेत आपले संस्कार, त्याला म्हणतात आपली भारतीय संस्कृती, जी तुमची माझी आई ते शिकवती. माझी आई काही वेगळं शिकवत नाही, तुमची आई काही वेगळं शिकवत नाही का? वडील पण तेवढाच आपल्यावर संस्कार करतात, हे आपण विसरता कामा नये. त्याच्यामुळे आज इथे जमलेले शिवसेनेचे असतील, दीपक तुम्ही आला, आवर्जून आला, भिसेजी आले, सगळेजण आज इथे उपस्थित आहेत, नितीन भाऊ आलेले आहेत. तुमच्या बाबतीत जे घडलं ते तिथंच घडलं, आता हरकत नाही. कसं असतं रामायण आणि महाभारत, जेव्हा मी असं प्रचार करते लोक खाली ट्रोल करतात, तिकडे म्हणतात अहो तुम्ही रामायण कशाला सांगताय? अरे देवा, मी जीभ चावली, म्हणजे मग मी महाभारत सांगायला पाहिजे होतं का? मला तर आईने शिकवलं होतं श्रीराम मुखामध्ये आणि ओठात आणि हृदयात पण रामच पाहिजे, घरामध्ये पण रामायणच पाहिजे. पण असं नव्हतं ना माहिती की मुखामध्ये श्रीराम म्हणायचं आणि घरोघरी जाऊन महाभारत घडवायचं. ही नवीन आता पद्धत, नवीन ट्रेंड सुरू झालेला आहे मोबाईलवरती. पण रामायणमध्ये आपल्याला सर्वांना माहितीये की ज्याचं स्वतःच हक्काचं असताना देखील जी व्यक्ती वनवासाला जाती तेव्हा घडतो रामायण. आणि महाभारत केव्हा घडतं? जेव्हा दुसऱ्याचं आपण काढून घेतो त्यावेळेला तिथे वाद तयार होतो, तिथे क्लेश तयार होतो आणि त्यावेळेला तिकडे महाभारत घडतं. तर आपल्याला हे महाभारत आता इथेच थांबवायचं आहे. याच्या पुढे आपल्याला अजून महाभारत घडवायची नाहीये. झालं गेलं, खूप झालं. याच्या पुढे आपल्याला ताईंना भरघोस मतांनी निवडून आणायचंय आणि या कुरवली गावामध्ये येऊन आपण सर्वांनी गुलाल खेळूया अशीच मी आपल्या सर्वांना आज इथे कळकळीची विनंती करते. आणि पुन्हा एकदा आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात याबद्दल मी आपली खरंच मनापासून आभार व्यक्त करते. एवढं बोलून मी आपली रजा घेते. जय हिंद, जय राष्ट्रवादी, जय आघाडी.